नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. हरभऱ्याचे भाव यंदा टिकून राहतील असा अंदाज व्यक्त केला जात असतानाच हरभऱ्याचा भाव सध्या हमीभावापेक्षा 200 ते 300 रुपयांनी कमी झाला आहे. आता हरभऱ्याचा भाव कमी होण्यामागं प्रामुख्यानं तीन कारणं आहेत आणि त्याचा आढावा आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. पण दुसरीकडं हरभऱ्याच्या भावाला आधार देणारे सुद्धा काही कारणं आहेत आणि त्यामुळं आपल्या हरभऱ्याचा बाजार स्थिर राहू शकतो. पण सध्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत. त्यापैकी महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सध्या हरभऱ्याचा भाव कमी होतोय, मग पुढच्या काळामध्ये सुद्धा हरभऱ्याचा भाव आणखी पडतील का, की पुढच्या काळामध्ये हरभऱ्याच्या भावाला आधार मिळेल? आणि याचाच आढावा आज आपण व्हिडिओतून घेणार आहोत. आपण सुरुवात करूयात हरभऱ्याच्या बाजारापासून. आता आपल्याला माहिती आहे की हरभऱ्याचा बाजार ज्या बाजारांमध्ये नव्या हरभऱ्याची आवक जास्त होते त्या बाजारांमध्ये सध्या हमी भावापेक्षा कमी आहे. आपण जर राज्यनिहाय आढावा घेतला तर महाराष्ट्रामध्ये सध्या हरभऱ्याचा भाव 5100 ते 5400 रुपयांच्या दरम्यान आपल्याला दिसून येतोय. हा आहे सरासरी भाव. मध्य प्रदेशामध्ये सुद्धा 5100 ते 5300 रुपये आणि राजस्थानमध्ये 5000 ते 5300 रुपयांच्या दरम्यान सध्या हरभरा विकला जातोय. दुसरीकडे हरभऱ्याचा हमी भाव आहे 5440 रुपये. म्हणजेच काय, सध्या देशभरातला हरभऱ्याचा सर्वसाधारण म्हणजे सरासरी जो भाव आहे तो हमी भावापेक्षा कमीच आहे. मग हा हरभऱ्याचा भाव आता कमी का झाला हे आधी पाहणं गरजेचं आहे. त्यापैकी पहिलं कारण आहे ते म्हणजे नव्या मालाची आवक. आता आपल्याला माहिती आहे की हरभऱ्याची काढणी जवळपास संपूर्ण भागांमध्ये पूर्ण झालेली आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना गरज आहे ते शेतकरी आता माल विकतायत आणि तसं पाहिलं तर आता या पुढचा काळ हा हरभरा आवकेचा हंगाम आहे. म्हणजे बाजारामध्ये काही दिवसानंतर आवकेचा दबाव वाढू शकतो असा देखील अंदाज आहे. आता नवा माल बाजारात येणार म्हटल्यावर त्याचा परिणाम आपल्याला दरावर दिसून येतो. मग उत्पादन त्या हंगामात कमी झालेलं असो किंवा वाढलेलं असो. दुसरं कारण आहे ते म्हणजे पिवळा वाटाणा आयातीचं. आता सरकारनं पिवळा वाटाणा आयात मुक्त केली हे आपल्याला माहीतच आहे. आता तुम्ही म्हणाल की आपला हरभरा आणि पिवळा वाटाणा यांचा संबंध काय, तर जर समजा हरभरा डाळ महाग झाली तर त्या जागी पर्याय म्हणून वाटाणा डाळ वापरण्यात येते आणि प्रक्रिया उद्योगांमध्ये हा ट्रेंड जास्त असतो. म्हणजे प्रक्रिया उद्योगांमध्ये हरभरा डाळीऐवजी वाटाणा डाळीचा वापर हा जास्त केला जातो. तसंच बेसन उद्योगांमध्ये सुद्धा असंच केलं जातं. म्हणजे बेसनामध्ये हरभरा डाळीसोबत वाटाणा डाळ हे मिक्स केली जाते आणि त्यापासून बेसन तयार केलं जातं. याचा थेट परिणाम हरभऱ्याच्या डाळीच्या मागणीवर होतो आणि पर्यायानं हरभऱ्याच्या दरावर होतो. आता वाटाण्याची आयात मोठ्या प्रमाणात वाढत असल्यामुळं याचा दबाव आपल्या हरभऱ्यावर येतोय. आता तिसरं कारण आहे ते म्हणजे सरकारची डाळीची विक्री. आता सरकारनं 60 रुपये किलोनं हरभरा डाळीची विक्री सुरू केली आहे. भारत ब्रँड या नावाखाली सरकार डाळ विकतंय. आता दुसरीकडं मागच्या काही आठवड्यापर्यंत हरभऱ्याचा भावच आपला होता 5500 ते 6000 रुपयांच्या दरम्यान. असं असलं तरीही सरकार मात्र डाळ विकत होतं 60 रुपये किलोने. मग याचा थेट परिणाम आपल्या हरभऱ्याच्या भावावर होत गेला आणि त्याला जोड मिळाली पहिला दोन कारणांमुळं. ते म्हणजे एकतर वाटाण्याची आयात आणि त्यामुळं वाटाण्याचा वाढलेला वापर आणि दुसरं म्हणजे नव्या मालाची आवक.
या तीन प्रमुख कारणामुळं आपल्याला सध्या हरभऱ्याच्या बाजारावर दबाव आलेला दिसतो. मग आता आपला प्रमुख प्रश्न हाच आहे की पुढच्या काळामध्ये हरभऱ्याचे भाव आणखी पडतील का टिकतील किंवा वाढतील? तर जसं हरभऱ्याचे भाव सध्या कमी होण्यासाठी काही कारणं आहेत, तसंच हरभऱ्याचे भाव पुढच्या काळामध्ये काहीसे सुधारण्यासाठी सुद्धा काही कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण आहे ते म्हणजे यंदा घटलेलं उत्पादन. आता आपल्याला माहिती आहे की यंदा म्हणजे चालू हंगामामध्ये हरभऱ्याची लागवड तब्बल 6% कमी झाली होती. त्यातच हरभरा वाढीच्या काळामध्ये पिकाला बदलतं वातावरण, पाणी टंचाई यांचा देखील फटका बसला होता. त्यामुळं हरभऱ्याची उत्पादकता 10 ते 15% कमी राहण्याचा अंदाज व्यापारी आणि उद्योजक व्यक्त करतायत. केंद्र सरकारनं सुद्धा आपल्या अंदाजामध्ये हरभरा उत्पादन यंदा गेल्या वर्षीपेक्षा कमीच राहील असा अंदाज दिला आहे. म्हणजेच काय, तर यंदा हरभऱ्याचं उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा कमी राहणार आहे. दुसरं कारण आहे तो म्हणजे नाफेडकडचा हरभऱ्याचा स्टॉक आणि नाफेडची खरेदी. आता सरकारनं मागच्या काही महिन्यांपासून हरभऱ्याची विक्री मोठ्या प्रमाणात केली आहे. एक तर खुल्या बाजारात विक्री केली आणि दुसरं म्हणजे स्वतः हरभऱ्यापासून डाळ तयार करून ती डाळीची विक्री सुरू केली आहे. त्यामुळं नाफेडकडचा हरभऱ्याचा स्टॉक हा 10 लाख टनांपर्यंत कमी झाला असं सांगितलं जाते. त्यामुळं सरकारला यंदा मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची खरेदी करावं लागेल आणि सरकारनं तशी तयारी देखील केलेली आहे. आता सरकार मोठ्या प्रमाणात खरेदी का करेल? कारण तूर असेल, मूग असेल किंवा उडीद असेल या डाळींचे भावसुद्धा चांगले आहेत, म्हणजेच वाढलेले आहेत. हे भाव कमी करण्यासाठी सरकारला हरभऱ्याचाच आधार असू शकतो, कारण देशात हरभऱ्याचं उत्पादन चांगलं होत असतं. इतर कडधान्यांचं उत्पादन हे गरजेपेक्षा कमी होतं, त्यामुळे त्यांचे भाव चांगले आहेत. आता जर सगळ्या डाळींचे भाव कमी करायचे असतील तर सरकारच्या हातामध्ये हरभऱ्याचा पर्याय असतो आणि त्यामुळं सरकार यंदा देखील चांगली खरेदी करण्याची शक्यता आहे. पण एक गणित आहे ते म्हणजे शेतकरी नाफेडला हरभरा कधी विकतात. शेतकऱ्यांशी बोलल्यानंतर शेतकऱ्यांनी असं सांगितलं, जर खुल्या बाजारातले भाव हे हमीभावापेक्षा किमान 300 ते 500 रुपयांनी कमी असतात तेव्हा शेतकरी नाफेडला हरभरा देतात. त्याचं महत्त्वाचं कारण आहे एक तर नाफेडला हरभरा विक्री करण्याची प्रक्रिया आणि मिळणारं पेमेंट. आता पेमेंटसाठी शेतकऱ्यांना 3 महिने, 6 महिने, काही काही वेळेला 8 ते 9 महिने देखील वाट पाहावी लागते आणि जर काही तांत्रिक अडचण आली तर वाट आणखीन पाहावी लागते. त्यामुळं शेतकरी जर खुल्या बाजारामध्ये हमीभावापेक्षा 300 ते 500 रुपयांपेक्षा जास्त कमी भाव असतील तरच नाफेडला हरभरा देतील असं शेतकरी सांगतायत. पण जर नाफेडनं हरभऱ्याची खरेदी सुरू केली तर खुल्या बाजाराला देखील त्याचा आधार मिळेल, म्हणजेच हमीभावानं खरेदीचा एक पर्याय शेतकऱ्यांकडे उपलब्ध असेल. आणि जर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी नाफेडला हरभरा विकला तर साहजिकच खुल्या बाजारामध्ये हरभऱ्याची उपलब्धता ही कमी असू शकते, त्यामुळं खुल्या बाजारातील भावाला देखील आधार मिळू शकतो. पण दुसरीकडं सरकार किमान निवडणुका होईपर्यंत तरी हरभऱ्याचे भाव वाढू देणार नाही असं देखील सांगितलं जात आहे. कारण ऐन निवडणुकीच्या काळामध्ये जर हरभऱ्याचे भाव वाढले तर ग्राहक ओरड करतील आणि त्याचा फटका सरकारला बसू शकतो. त्यामुळे किमान निवडणुका होईपर्यंत तरी सरकार हा दबाव कायम ठेवेल आणि निवडणुका संपल्या तर कदाचित सरकारचं बाजारावरची जी काही पकड आहे ती थोडी सैल होऊ शकते असा देखील अंदाज आहे. ह्या सगळ्या घडामोडी आपल्या हरभरा बाजाराला आधार देऊ शकतात. त्यामुळे पुढच्या काही काळामध्ये म्हणजेच निवडणुका संपल्यानंतर हरभरा पुन्हा हमीभावापेक्षा काहीसा वाढू शकतो असा अंदाज देखील जाणकारांनी व्यक्त केला आहे.